नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ होते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांचे आपल्याला प्रश्न येत आहेत, अनेक प्रश्नाचे उत्तर आपण दिलेले आहेत, पण काही जणांच्या अशा कमेंट आलेल्या आहेत की ज्या आजपर्यंत कधीच आलेल्या नाहीत. तर तुम्हाला देखील असा प्रश्न पडला असेल की मागेल त्याला सोलर पंप योजनेचे अनेक प्रश्न पडले असतील, तर त्या प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर अनेक शेतकऱ्यांचे काही कमेंट आलेले आहेत, त्या आपण सर्वप्रथम जाणून घेऊ. तर काही जणांचे असे कमेंट आलेले आहेत की सर, आम्ही एक महिना झालं पेमेंट करून आम्हाला कंपनी निवडायचा ऑप्शन आलेला नाही, नाही आम्हाला पंप आलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील पेमेंट केला असेल तर तुम्हाला चेक करा. सर्वप्रथम त्या वेबसाईटवरती जाऊन मागेल त्याला सोलर पंप योजना या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला कंपनी निवडायचं ऑप्शन आलं आहे का. तुम्ही असं घर बसल्या तुम्हाला कोणताही मेसेज येणार नाही, तुम्ही अगोदर चेक करून घ्या. जर तुम्ही चेक केल्यानंतर तुम्हाला डिटेल्स कळेल की तुमचं कंपनी निवडायचं ऑप्शन आलं आहे का. जर ज्या शेतकऱ्यांना कंपनी निवडायचं ऑप्शन आलं आहे त्यातून कोणती कंपनी तुम्हाला निवडायची ही तुम्हाला सिलेक्ट करावी लागेल. कंपनी निवडल्यानंतर काही प्रोसेस असते, म्हणजे तुम्हाला सर्वे केला जातो, तो सर्वे देखील तुम्हाला करून घ्यायचा आहे. तर अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचा आपण सविस्तर डिटेल उत्तर तर घेणार आहोत. जर तुम्हाला काही प्रश्न येत असतील, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. तुम्हाला काही अडथळे येत असतील त्या देखील तुम्ही कमेंट करू शकता. ही जी योजना आहे अशाच प्रकारे चालत राहणार आहे, असे एक वर्ष दोन वर्षे चालू शकते. हे योजनेचं जसं जसं चालेल तसं तशा प्रकारे तुमची निवड केली जाणार आहे आणि पुढं अर्ज प्राप्त केले जाणार आहेत. पेमेंट करायच्या अगोदर तुमचा अर्ज कसल्याही प्रकारे छाननी केला जात नाही. पेमेंट केल्याच्या नंतर ती प्रोसेस होते, अर्जाची छाननी केली जाते व अर्ज पात्र असल्यास कंपनी निवडायचं ऑप्शन येतं आणि कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला सर्वे करायचं ऑप्शन येतं. काही शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की आमचा हा पंप आम्हाला कधी मिळणार? तर शेतकरी बंधूंनो, मिनिमम तुम्हाला तीन चार पाच महिने देखील लागू शकतात. असं फिक्स काही सांगता येणार नाही, कारण की सरकारच्या हातातही काही गोष्टी आता मटेरियल तयार होणं, कंपनीची निवड करणं ह्या प्रोसेस बाय प्रोसेस चालणार आहे. त्यामुळे त्याची फिक्स काय तुम्हाला महिना वगैरे डेट आपल्याला सांगता येणार नाही. तर तुमचं हे काम आहे, हळूहळू चालत राहणार आहे. ही सरकारी योजना आहे. सरकारी योजनेचं तुम्हाला माहिती कसं एकदम स्लोली कार्यक्रम असतो आहे, तशा प्रकारे तुमचं हे बी काम स्लोलीच चालणार आहे. जसं जसं चालेल तसं तसं तुम्हाला करावं लागणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जशी माहिती आपल्याला अपडेट मिळेल तसे तसे आपण या चॅनलवरती अपडेट टाकूत. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर तुमच्या काही कमेंट असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.